बोम्मरिल्लूसाठी लागणाऱ्या छोट्या आकारातील भांड्यांना दिवाळीनिमित्त चांगली मागणी सध्या दिसून येते. दिवाळीला पूर्व भागातील लहान बालगोपाळ बोम्मरिल्लू अर्थात भातुकलीचा खेळ खेळण्यात व्यस्त असतात. यासाठी दरवर्षी नवनवीन छोट्या आकारातील भांडी खरेदी केली जातात. यासाठी बाजारपेठ देखील सज्ज आहे. बाजारात जर्मन, प्लास्टिक, स्टील आणि ॲल्युमिनियमची भांडी उपलब्ध असून मधला मारुतीसह अनेक इतर बाजारपेठात आकर्षक भांडी उपलब्ध असून 5 रुपयांपासून 500 रुपयांपर्यंत याच्या किमती असून भांडी विक्रीला चांगली मागणी असल्याचं विक्रेत्यांनी सांगितलं.
वर्षीपेक्षा यावर्षी जे आहेत ना रिस्पॉन्स थोडासा जास्त आहे. म्हणजे लोकांना माहीत झालं की आता इथं हे हे वस्तू भेटते. तर इथं 5 रुपये ते घेऊन 500 रुपयेपर्यंत वस्तू आहेत. जर्मनच्या आहे, स्टीलच्या आहे आणि आपला ॲल्युमिनियमच्या आहे. हे 3-4 व्हरायटी आहेत. ते 5 रुपये ते घेऊन 50 रुपयेपर्यंत आहेत स्टीलमध्ये. आणि मग हे ह्याच्या पण आहेत, जर्मनच्या पण आहेत, 500 रुपयेपर्यंत आहेत. सगळे चांगले वस्तू आहेत आणि हे फक्त सोलापूरमध्येच हे वस्तू चालतात, बाकी अदर गावामध्ये हे वस्तू चालत नाही आणि लोक परगावात येऊन इथं हे सगळं घेऊन जातात. सगळ्या नमुन्याचे जे मोठे वस्तू आपण घरी वापरतात हे सगळ्या नमुन्याचे एक एक वस्तू सगळ्यात लहानमध्ये आहे. तुम्ही बघू शकता इथं सगळ्या व्हरायटी आहेत, लहान ते घेऊन मोठेपर्यंत व्हरायटी आहेत आणि कपाट आहेत. हे सगळं असं सगळं रेडी केलेले आहेत.